पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. पाचव्या टप्प्यात आठ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकूण एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघात मतदान होणार. उद्धव ठाकरेंचा मुंबईत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सांगता सभांचा धुरळा. आज सकाळी दहा वाजता ग्रँड हयातमध्ये महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद नंतर ठाकरे चार सांगता सभा घेणार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची आज मालेगावात सभा. धुळ्याचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरेंच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन, सभेची तयारी पूर्ण. मुंबई उत्तरचे भाजप उमेदवार पियुष गोयल यांच्याकडनं जोरदार प्रचार सुरू. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांशी गोयल यांनी साधला संवाद. महायुतीचे उमेदवार कपिल पाटलांच्या प्रचारासाठी कल्याण शहरात भव्य बाईक रॅली, रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नाशिकच्या काळाराम मंदिरात काळाराम मंदिरात दर्शन घेत केला अभिषेक. रावसाहेब दानवेंनी शिर्डीमध्ये साईबाबांचं घेतलं दर्शन, प्रचाराला जाताना साईबाबांच्या दर्शनाचा योग आला, दानवेंची प्रतिक्रिया. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, शालेय अभ्यासक्रमात मराठा साम्राज्य इतिहास शिकवला जावा, तर गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी समिती नेमा, शिवाजी पार्कमधल्या महायुतीच्या सभेतनं राज ठाकरेंची सरकारकडे मागणी. जे सत्तेत येणारच नाही त्यांच्याबद्दल काय बोलायचं, राज ठाकरेंचा इंडिया आघाडीला टोला. संविधानाला धक्का लागणार नाही हे खडसावून सांगा, राज ठाकरेंचं मोदी सरकारला आवाहन. मराठी स्वाभिमानाकडे धावणारा लाव रे तो व्हिडिओ ते दिल्लीसमोर शरण जाण्यासाठी स्वतःहून पळत जाणारा बिनशर्त पाठिंबा असा हा इंजिनचा प्रवास मराठी मनाला कधीही पटणारा नाही, आमदार रोहित पवारांचा ट्विट करत राज ठाकरेंवर निशाणा. राज ठाकरेंना लोक केवळ सेलिब्रिटी म्हणून पाहतात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा राज ठाकरेंवर निशाणा. नकली शिवसेनेनं बाळासाहेबांना दगा दिला आणि शिवसैनिकांचा विश्वासघात केला, शिवाजी पार्कमधल्या सभेतनं पंतप्रधान मोदींचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. असली नकली शिवसेनेवरनं नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंमध्ये वार प्रतिवार, कठीण काळात मदत केलेल्या शिवसेनेला नकली म्हणता उद्धव ठाकरेंचा मोदींवर निशाणा. भटकती आत्माच्या टीकेवरनं शरद पवारांची पुन्हा मोदींवर टीका, हा आत्मा तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, पवारांचा हल्लाबोल. देशातील मंदिर आणि मस्जिद सुरक्षित ठेवणं ही सगळ्यांची जबाबदारी, मात्र धार्मिक तेढ निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न, शरद पवारांचा भाजपावर आरोप. चार जून नंतर मोदी पंतप्रधान राहणार नाहीत, फक्त मोदीच राहतील, उद्धव ठाकरेंची टीका, तर मोदींनी उद्धव ठाकरेंना संपवून दाखवावं, ठाकरेंचा घणाघात.
पंतप्रधान मोदींचा परवाचा रोड शो म्हणजे उन्माद होता. मुंबईत होर्डिंग कोसळून लोक मृत्युमुखी पडली आहेत आणि तुम्ही रोड शो करता, उद्धव ठाकरेंची मोदींवर सडकून टीका. ठाकरे गटाची थेरं पाहून बाळासाहेबांच्या मनाला यातना होत असतील. बाळासाहेबांनी काँग्रेसचं गवत उपटा असं सांगितलं, त्या गवतात ठाकरे गट लोळतोय, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका. उद्धव ठाकरेंची तमाम हिंदू बांधवांनो ही भाषा बदलली. आघाडीच्या बैठकीत त्यांना ही गर्जना देऊ नका अशा सूचना देण्यात आल्या आणि तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी गर्जना बंद केली, फडणवीसांची टीका. उद्धव ठाकरेंचा संबंध आता भगव्याशी नाही तर हिरव्याशी, याचा पश्चाताप ठाकरेंना आयुष्यभर होईल, आमदार गोपीचंद पडळकरांची उद्धव ठाकरेंवर सडकून टीका. उद्धव ठाकरे पाकिस्तान धार्जिणे झालेत का असं आता वाटायला लागलंय. मोदींना भाडोत्री म्हणता हा कलंक तुम्ही तुमच्या माथ्यावर लावून घेतलाय, रामदास कदमांची उद्धव ठाकरेंवर टीका. ठाकरे गटाच्या मुंबईतल्या प्रचारात इक्बाल मुसाचा सहभाग. त्र्याण्णव सालच्या बॉम्बस्फोटातील करता करविता असणाऱ्याचा साथीदार हा इक्बाल मुसा होता. त्यामुळे ठाकरे गटानं पत्रकार परिषद घेऊन मुसा आणि कसाबबद्दलची भूमिका जाहीर करावी, उदय सामंतांचं ठाकरेंना आव्हान. पंतप्रधान मोदी पाकिस्तानमध्ये का गेले हे उद्धव ठाकरेंनी त्यावेळेलाच का विचारलं नाही, मंत्री उदय सामंतांचा सवाल. आमच्यासोबत खरे ठाकरे आहेत, दुसरे बोगस ठाकरे आहेत, त्यांनी आपला कणा सांभाळावा, भाजपचे आमदार प्रसाद लाड यांची उद्धव ठाकरेंवर टीका. बाळासाहेबांनंतर शिवसेना ही उद्धव ठाकरेंनी चालवावी अशी बाळासाहेबांची इच्छा होती. खरी शिवसेना एकच आहे आणि त्याचे नेते उद्धव ठाकरे आहेत, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस वेळीच भंग केली असती तर देश पाच दशकं पुढे गेला असता, शिवाजी पार्कमधल्या महायुतीच्या सभेतनं मोदींची काँग्रेसवर टीका. जगातली कोणतीही ताकद पुन्हा कलम तीनशे सत्तर आणणार नाही, शिवाजी पार्कमधल्या महायुतीच्या सभेतनं पंतप्रधान मोदींनी ठणकावलं. चार जूनला मोदींची सत्ता संपेल, आजची सभा पंतप्रधान म्हणून शेवटची सभा असेल, नाना पटोलेंची मोदींवर टीका. मोदी आता पंचाहत्तर वर्षांचे होत आहेत, त्यामुळे त्यांची आता वृद्धाश्रमात जायची वेळ झालेली आहे, संजय राऊतांची टीका. तर महाराष्ट्रात आम्ही उत्तम वृद्धाश्रम केलेत, आम्ही सरकार कसं चालवतो तिथून पहा, राऊतांचा हल्लाबोल. आपल्याला हरवू शकणार नाही हे लक्षात आल्यानं खोटे गुन्हे दाखल करून मनीष सिसोदिया आणि मला अटक केली, बीकेसीतल्या सभेतनं केजरीवालांचा मोदींवर निशाणा. दिल्लीमध्ये मी चांगल्या शाळा बांधल्या, गरिबांच्या शिक्षणाची व्यवस्था केली म्हणून मला तुरुंगात टाकलं, अरविंद केजरीवाल यांचा मोदींवर हल्लाबोल. भाजपमधला जो नेता पंचाहत्तर वर्षांचा होईल तो निवृत्त होईल असा नियम दोन हजार चौदा मध्ये मोदींनी काढला होता. मात्र आता अमित शहांना पंतप्रधान करण्यासाठी मोदी एक एक नेत्याला संपवतायत. भिवंडीतल्या सभेतनं केजरीवालांचा मोदींवर आरोप. वन नेशन वन लीडरसाठी मोदी काम करतायत, त्यामुळेच मोदींची पुन्हा सत्ता आली तर ठाकरे आणि पवारही तुरुंगात जातील, केजरीवालांचा घणाघात.
पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणाले, उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हणाले, ही पंतप्रधानांची भाषा असते का? हा हा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा अपमान नाही तर महाराष्ट्राचा अपमान, केजरीवालांची टीका. देश वाचवण्यासाठी एकवीस दिवस बाहेर आलोय, केजरीवालांचा मोदींवर निशाणा. केजरीवालांकडून मोदींची पुतीन यांच्याशी तुलना. शिवसेना चोरली, राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, मोदी भित्रे आहेत, हिंमत असेल तर समोरासमोर लढा, केजरीवालांचा मोदींवर हल्लाबोल. माझी शुगर तीनशे पर्यंत गेली पण मला इन्सुलिन दिलं नाही, इन्सुलिन दिलं नाही तर किडनी खराब होते, मला माहिती नाही त्यांना माझ्यासोबत काय करायचं होतं, केजरीवालांचा मोदींवर गंभीर आरोप. मोदींची गॅरंटी खोटं बोलणं, मोदी हे खोटं बोलणाऱ्यांचे सरदार, देशाला फसवण्याचं काम यांनी केलं, मल्लिकार्जुन खरगेंची मोदींवर टीका. भाजपकडून सुडाचं राजकारण सुरू, माजी मंत्री राजेश टोपेंची भाजपवर टीका, लोकशाही अबाधित ठेवायची असेल तर इंडिया आघाडीलाच मत द्या, टोपेंचं आवाहन. तुम्ही तुमचं सांभाळा, मंत्री भुजबळ यांचा जयंत पाटलांना टोला, महाविकास आघाडीतले अनेक लोक आमच्याकडे येण्यास इच्छुक, भुजबळांची प्रतिक्रिया. भाजप युवा नेते देवेंद्र कोठेंवर मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह भाषण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. योगी आदित्यनाथ यांच्या सोलापूरमधल्या जाहीर सभेमध्ये कोठे यांनी केलं होतं वक्तव्य. कापसाचा दर कमी झाला तरी शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट नाही याचं आश्चर्य. शेतकऱ्यांच्या डोक्यात हिरवा निळा भगवा घातलाय. निवडणूक मुद्द्यावर झाली पाहिजे, धर्म आणि जातीवर होता कामा नये, बच्चू कडूंनी व्यक्त केली खंत. पाच कोटींची अब्रू नुकसानीची नोटीस पाठवून माझा अपमान केला, असे कोटी माझ्या आजूबाजूला असतात, हितेंद्र ठाकूरांकडनं रवींद्र चव्हाणांच्या नोटिशीची खिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.